संत भिमा भोई यांच्या जयंतीनिमित्त लावण्यात आलेल्या शुभेच्छा फलक फाडणाऱ्या समाज कंटकांवर कारवाई करावी या मागणीचे निवेदन कोपरगाव तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांना भोई समाज तालुका अध्यक्ष सदाभाऊ साटोटे यांच्या नेतृत्वाखाली भोई समाजाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनातून देण्यात आला आहे. कोपरगाव शहरासह तालुक्यात पंचवीस मे दोन हजार कोपरगाव शहरासह तालुक्यात पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी भोई समाजाच्या वतीने राष्ट्रीय संत शिरोमणी संत भिमा भोई यांची एकशे पंच्याहत्तरवी जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त कोळपेवाडी येथे शुभेच्छा फलक लावण्यात आले होते. रात्रीच्या वेळी अज्ञात व्यक्तीने लावण्यात आलेला शुभेच्छा फलक फाडल्याने दुखावल्या गेले आहे. फलक फाडल्याची घटना ही परिसरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्या सी सी टी त्या सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे फलक फाडणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन आम्हाला न्याय द्यावा. जर न्याय मिळाला नाही तर भोई समाजाच्या वतीने राज्यभर आंदोलन करू, असा इशारा भोई समाजाच्या वतीने तालुका अध्यक्ष सदाभाऊ साटोटे यांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याला देण्यात आलेल्या निवेदनातून दिला आहे. यावेळी समस्त भोई समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
काल सव्वीस मे रोजी कोळपेवाडी इथे भोई समाज जयंतीनिमित्त कार्यक्रम ठेवण्यात आले होते आणि बॅनर लावण्यात आले होते. त्या त्याच्या एक दिवस अगोदर कोपरगावात शहरात पंचवीस मेला संत भिमा भोई जयंतींचा उत्सव जोरात करण्यात आला. त्यात कोळपेवाडी तालुक्यातले सगळे लोक कोपरगाव शहरात आलेले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कोळपेवाडी गावात संत भिमा भोई जयंती यांची सव्वीस मे रोजी साजरी करण्यात आली. पण ते करण्यात बॅनर लावलेले होते संत भीमा भोईंचे, तर काही अज्ञात हरामखोरांनी काल रात्री ते बॅनर फाडले आणि आमच्या राष्ट्रीय संतांचा बॅनर फाडला. त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचाही फोटो होता, भगवान शंकराची पिंडही होती आणि संत भीमा भोईंचाही फोटो होता. आणि ते बॅनर फाडल्यानंतर आज आम्ही कोपरगाव शहर पोलीस तालुका पोलीस स्टेशनला आलो आहे कोळी साहेबांकडं. त्यांना आम्ही निवेदन दिले का हे हरामखोर तातडीने तुम्ही धरावं आणि आम्हाला कळावं. आणि त्यानंतर नाही जर साहेबांनी कारवाई नाही केली तर आमचा भोई समाज महाराष्ट्रभर आंदोलन करीन, हे आम्ही अशी त्यांना विनंती केली आहे. जय भोईराज, जय श्रीराम.
काल कोळपेवाडी येथे भोई समाजाचा कार्यक्रम झाला आहे.
सव्वीस मे रोजी
सव्वीस मे रोजी पोरांचा समजा मुलांचा बॅनर होता, श्री संत भीमा भोई यांचा फोटो फाडण्यात आला आहे. त्याच्यात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पण फोटो होता, तो पण फाडण्यात आला आहे. याच्यात साहेबांना लवकरात लवकर कारवाई करावी.
विनम्र.
काल कोळपेवाडी येथे संत भिमा भोई जयंती साजरी करण्यात आली होती व तिथे समाज बांधवांनी महाराजांचे बॅनर लावले होते, तर ते कुणीतरी अज्ञात व्यक्तींनी फाडलेले आहे. आम्ही कोपरगाव पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे, निवेदन दिलेले आहे साहेबांना. त्यांनी लवकरात लवकर कारवाई करून आमच्या समाजाला न्याय द्यावा. धन्यवाद. जय भोईराज.